पहा, दसरा मेळाव्याची उत्कंठा ही दरवर्षी महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना आणि जनतेला लागून राहिलेली असते. दसरा जवळ आलेला आहे आणि त्यामुळेच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदेजी यांनी आज संध्याकाळी सर्व महत्त्वाच्या शिवसैनिकांची, नेत्यांची बैठक बोलावलेली आहे आणि हा दसरा मेळावा कसा असेल याच्याबद्दल तिथे चर्चा होणार आहे. सर्वसाधारणपणे आमचा हा प्रयत्न सुरू आहे की आझाद मैदान किंवा वरळी डोम, कारण पावसाचे दिवस आहेत, या दोघांपैकी एका ठिकाणी हा मेळावा होईल. परंतु प्रचंड गर्दीचा विचार करता आझाद मैदान हे जास्त करून आम्हाला सोयीस्कर असेल असं म्हटलं जातं. आता या मेळाव्यामध्ये संपूर्ण राज्यातून आणि परराज्यांमधून सुद्धा काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे येणार आहेत दरवर्षीप्रमाणेच. या मेळाव्यामध्ये एका बाजूला तुम्हाला म्हणजे आमच्या शिवसेनेचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेले हिंदुत्वाचे विचार आणि या राज्याचा आणि मुंबईचा सर्वांगीण विकास यावरचा हुंकार ऐकायला येईल. तर दुसरीकडे जो मेळावा होणार आहे तिथे त्या दोघांचा काँग्रेसचा विचार ऐकायला येईल. एका ठिकाणी आमच्या इथे आपणास बाळासाहेब ठाकरे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे दिसून येतील, तर दुसरीकडे काँग्रेसच्या उकिरडा फुंकणारे, त्यांच्या उष्टावळ्या उचलणारे कावळे तिथे आपणास दिसून येतील.